पुणे विमानतळाच्या एक्सपान्शनबाबतचा मोठा निर्णय होतोय. आंतरराष्ट्रीय विमानं आता आणखीन काही संख्या वाढेल. नेमकं काय सगळा फायदा होऊ शकतो?
गेले जवळपास 8-10 महिने आपण त्याच्यावरती काम करतोय. पुणे विमानतळाच्या रनवे एक्सपान्शनचं धावपट्टी विस्ताराचं काम आपण खूप सातत्यानं त्याचा कामाचा पाठपुरावा करत जवळजवळ 8 महिने याच्यावरती काम झालं. एक उच्चस्तरीय बैठक दिल्लीमध्ये झाली, त्याच्यामध्ये एअरफोर्सचे ऑफिसर होते, आमच्या सिव्हिल एव्हिएशन मिनिस्ट्रीचे ऑफिसर्स होते, डिव्हिजनल कमिशनर त्या ठिकाणी होते, महापालिकेचे कमिशनर होते. अशी एक मोठी विस्तृत बैठक झाली मागच्या 3-4 महिन्यापूर्वी आणि त्यानंतर सातत्यानं पुण्याच्या रनवे एक्सटेन्शनच्या विषयात काम सुरू आहे. जवळपास 250पेक्षाही जास्त, म्हणजे 250 एकरपेक्षा जास्त साधारणतः जमीन आपल्याला ताब्यात घ्यायची आहे आणि त्यासाठी काही डिफेन्सची आहे आणि काही खाजगी पण आहे. तर शेवटी खाजगी जागा ही देशामध्ये कुठेही विमानतळ करायचं असलं, विस्तारीकरण करायचं असलं तरी खाजगी जागा ही राज्य सरकार देत असते आणि म्हणून जवळपास त्यातली खाजगी सगळी जागा ही राज्य सरकार आम्हाला मिळवून देत आहे. त्याच्यामध्ये जो काही मोबदला द्यायचा आहे त्याच्यामध्ये राज्य सरकार त्या मोबदल्याच्या ह्याच्यातलं 60% रक्कम राज्य सरकार देईल, 20% रक्कम पुणे महापालिका देईल, 10% रक्कम पिंपरी चिंचवड महापालिका देईल आणि 10% रक्कम PMRDA देईल. अशा पद्धतीचं एक सूत्र निश्चित झालेलं आहे आणि त्या पद्धतीने ती जागा संपादित केली जाईल. डिफेन्सची म्हणजे एअरफोर्सची जागा जी आहे त्या संदर्भात सुद्धा आज महत्त्वाची बैठक होती. त्यांनासुद्धा आम्ही एक ऑप्शन दिला की 25 एकर त्यांच्या ताब्यात असलेली जी जागा आहे त्या ठिकाणी रडार आहे, त्या ठिकाणी त्यांचं इन्फ्रास्ट्रक्चर काही तयार आहे, तर आम्हाला एक 65 एकरचा एक वेगळा पॅच आम्हाला खाजगी जागा जी ताब्यात मिळते आहे, तर आम्ही त्यांना विनंती केली की आपलं सगळं स्ट्रक्चर हे आम्ही तिथे तुम्हाला नव्यानं तयार करून देऊ, आपण तिथं शिफ्ट झालात तर आम्हाला तुमच्याकडनं एक प्रस्ताव द्या की त्याच्या बदल्यात तुम्हाला 25 एकरच्या बदल्यात अधिक काय जागा लागत असेल किंबहुना तुमचं स्ट्रक्चर नव्यानं करून द्यायची आमची जबाबदारी आहे. आणि म्हणून मग आता ते करत असताना दुसऱ्या बाजूला रनवे एक्सटेन्शन होत असताना जो रस्ता लोहगावला आणि धानोरीच्या मार्गे लोहगावला जातोय तो रस्ता बंद होईल, कारण रनवे जेव्हा लांबेल तेव्हा तो रस्ता बंद होऊ शकतो, कारण तिथपर्यंत रनवेच मोठा होणार आहे आणि म्हणून तो रस्तासुद्धा पर्यायी रस्ता होण्यासाठी त्या संदर्भात आज महानगरपालिकेचे आयुक्त, सिटी इंजिनियर सगळ्यांना एकत्रित, पथविभागाचे प्रमुख आम्ही एकत्र त्याच बैठकीमध्ये हा निर्णय झाला की महानगरपालिकेने तिथला रस्ता बनवायचा आहे तर काही जागा ही डिफेन्सची आपल्याला त्या ठिकाणी लागेल, काही जागा एअरफोर्सची ताब्यात घ्यावी लागेल. तर त्यासाठी साधारणतः एक 60-65 कोटीचं काहीतरी एअरफोर्स किंवा डिफेन्स मिनिस्ट्रीचं म्हणणं आहे की त्याचा मोबदला महापालिकेने दिला की आम्ही ती जागा देऊ आणि म्हणून ती जागा आता एक आजच्या बैठकीत असं ठरलं की सकारात्मकदृष्ट्या आपण पुढे जाऊया. त्या रस्त्याला सुद्धा जागा महापालिकेला घेता येईल, ती डिफेन्सला त्याच्या संदर्भातला मोबदला आपण देऊया, त्याची एक तत्वता मान्यता आजच्या बैठकीत झाली आणि म्हणून लवकरात लवकर आता एका वेळेला 3 गोष्टी होतील. पर्यायी रस्त्यांचं काम सुरू होईल, त्यासाठी भूसंपादन होईल, महापालिका त्याचा खर्च करेल. जी खाजगी आणि डिफेन्सची जागा ताब्यात घ्यायची आहे याच्यासाठी रनवे एक्सटेन्शनसाठी त्यासाठी जी सूत्र ठरली त्यासाठीची काम आता सुरू झालं आहे. OLS सर्वेसाठीचा जो होता तो OLS सर्वे जवळजवळ आता कंप्लीट झाला आहे. त्याच्यामध्ये याच 1-2 गोष्टीच्या कमी होत्या, त्याही आता OLS सर्वेमध्ये त्याचा समावेश होईल आणि लवकरात लवकर पुढच्या काही दिवसात प्रत्यक्ष कामाला सुरुवात होईल.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.